Kala Darpan News.
नागरी हक्क समितीच्या वतीने ठिय्या आंदोलन. हुपरी. नागरिक हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य शाखा हुपरी यांच्या वतीने लाईट ऑफिस शाखा हुपरी यांना विविध मागण्याचे निवेदन देण्यात आले होते. त्या मागण्या मान्य करण्यासाठी सोमवारी दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी 11 वाजता समितीच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी ग्राहकांच्या अनेक तक्रारी समितीकडे प्राप्त झाल्या आहेत. आंदोलन ठिकाणी हुपरी उपविभागीय अधिकारी कुलकर्णी यांनी भेट दिली. यावेळी समिती सदस्य व वीज ग्राहक यांनी अधिकाऱ्यांना प्रश्नांचा भडीमार केला. ग्राहकांनी अनेक तक्रारी देऊनही बिलामध्ये दुरुस्ती व स्मार्ट मीटर डिपॉझिट रक्कम बिलामध्ये अधिक होऊन येत असल्याबाबत अशा अनेक तक्रारी ग्राहकाने संबंधित अधिकाऱ्यांना तक्रारी देऊनही तक्रारीचे निरसन वेळेत होत नसल्याबाबत ग्राहकांनी संताप व्यक्त केला. अनेक प्रश्नांची उत्तरे अधिकाऱ्यांना देता आली नाहीत. आंदोलनाला भेट देण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांनी नेहमीप्रमाणे प्रशासकीय उत्तरे व आपल्या हातात अधिकार नसल्याबाबत थातुरमातुर उत्तर देऊन आंदोलन ठिकाणाहून पळ काढला. समितीने 6:30 वाजेपर्यंत ग्राहकांच्या लेखी तक्रारी घेतल्या. तसेच नागरिक हक्काच्या सर्व मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत दर सोमवारी परत दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी ठिय्या आंदोलन करणार असल्याचे समितीच्या वतीने जाहीर करण्यात आले आहे. तरी या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त ग्राहकांनी आपल्या लाईट ऑफिसबाबत असलेल्या सर्व तक्रारी दर सोमवारी लाईट ऑफिस कार्यालय आंदोलन ठिकाणी समितीकडे द्याव्यात, असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.